गरमीनं हैराण झालेल्या जनतेसाठी मान्सून संदर्भात आनंदाची बातमी आहे. मान्सून वेळेआधीच केरळमध्ये धडकलाय, त्यामुळे आता मुंबईत मान्सूनची प्रतीक्षा आहे. मुंबईतही येत्या काही दिवसात मान्सूनची चाहूल लागण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. उन्हाच्या झळांनी हैराण झालेल्या नागरिकांसाठी एक दिलासादायक बाब म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात पुढील 48 तासात मान्सून पूर्व पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. शनिवारी आणि रविवारी या भागात जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. IMDच्या ताज्या अंदाजानुसार केरळमध्ये 30 मे रोजी दाखल झालेला मान्सून कधीही कर्नाटकात पोहोचू शकतो. साधारणपणे कर्नाटकात 3 जूनपासून मान्सूनचा पाऊस सुरू होतो, मात्र यंदा 30 मे रोजीच मान्सून केरळमध्ये पोहोचलाय. त्याचवेळी त्याचा वेग अजूनही वेगवान आहे. कर्नाटकसाठी जारी केलेल्या दैनिक हवामान अहवालात म्हटलंय की नैऋत्य मान्सून उर्वरित नैऋत्य अरबी समुद्र, पश्चिम मध्य अरबी समुद्राचा काही भाग, आग्नेय अरबी समुद्राचा बहुतांश भाग आणि लक्षद्वीप प्रदेश, केरळ आणि इतर भागांमध्ये प्रगती करत आहे. दक्षिण तामिळनाडू, मालदीव आणि कोमोरिन प्रदेशात काही भागात मुसळधार पाऊस पडत आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईत सध्या काही भागात पारा कमालीचा वाढलाय. मुंबईकरांना कडक उन्हापासून दिलासा मिळणार आहे. मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी जोरदार पावसाची शक्यता आहे, अशी माहिती भारतीय हवामान विभागानं IMDनं दिली आहे. IMDनं मुंबई, ठाणे आणि रायगड या भागात पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार देशाच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. यामुळे अरुणाचल, आसाम, मेघालय, सिक्कीम या भागात अतिवृष्टीचा इशारा IMDनं दिलाय. याशिवाय अंदमान निकोबार बेटे आणि केरळमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईत 10 ते 11 जूनच्या सुमारास मान्सूनचा पाऊस पडू शकतो. हवामान विभागाच्या माहितीनुसार केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर पुढील काही दिवसात साधारण 10 किंवा 11 जूनला मुंबईत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा पहिला पाऊस मुंबईत दाखल झाल्यानंतर येत्या 4 ते 5 दिवसात तो उर्वरित महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.